नमस्कार, मी स्नेहा गावडे पाटील. आपले Maharashtra News Live 24 मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी.
आज श्रावण महिन्याचा पहिला शनिवार असल्यामुळे तर भाविकांची शनी मंदिरामध्ये पुष्कळ गर्दी दर्शनासाठी येत असते. मी स्वतः वैयक्तिक 17 ते 18 वर्ष दर शनिवारी खिचडी वाटप करत असतो. माझी दोन मुलं बरोबर असतात आणि मी आज 18 वर्ष खिचडी वाटप करत असतो. तर शनिदेवासाठी, शनिदेवाच्या कृपेने हे सगळं चालू आहे. त्यासाठी शनिदेवाची प्रेरणा आम्हाला भेटत असते. माझ्यावर ही सगळी लोकं असतात काम करण्यासाठी. जर शनिवारी आम्ही एकत्र येऊन सगळं काम करत असतो. सरपंच आहेत, हे मान्यवर सगळी मंडळी असतात. त्यामुळं आम्हाला शनिदेवाच्या कृपेने सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. आणि दर शनिवारी आमचं वाटप चालू असल्यामुळं भाविक लोक चिकार येतात तिथं. भाविकांची सेवा करण्याची संधी आम्हाला प्राप्त होते.
सालाबादप्रमाणे या ठिकाणी आम्ही पोथी मंडळ दर वर्षाला पोथी वाचतो आणि या ठिकाणी दर शनिवारी श्रावण महिन्यात या ठिकाणी खिचडीचा प्रसाद वाटप करत असतो. यामुळं आम्ही सर्व भाविकाकडून जे काही अन्नप्रसादात देणगी तो या ठिकाणी परत गोकुळाष्टमी दिवशी काला करतो.